श्री swamisamrth. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे 7 संकेत दिसले तर भाग्य उजळेल, वर्षभर घरात नांदेल सुख समृद्धी. 1. स्वप्नात सोने चांदी दिसणे, याचा अर्थ धनलाभाचा संकेत आहे. 2. झोपेतून उठताच शंखाचा आवाज कानावर पडला तर? नवीन वर्ष सुरू व्हायला अवघे काही दिवसच बाकी आहेत. असं म्हणतात की नवीन वर्षात काही शुभ गोष्टी घडणार असतील तर त्याआधी काही संकेत मिळतात. या संकेतांच्या माध्यमातून तुमचं येणारं नवीन वर्ष कसं जाईल याचा अंदाज लावला जातो. हे आवाज ऐकू येणं नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा झोपेतून उठता तेव्हा तुम्हाला शंखाचा ध्वनी ऐकू आला किंवा मंदिराच्या घंटीचा आवाज आला तर हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत आहेत. येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे असं मानलं जातं. याचसोबत जर सकाळी सकाळी चिमणीचा चिवचिवाट तुमच्या कानावर पडला तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. शुभ फळ देणारी स्वप्न. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुमच्या स्वप्नात सोने चांदीने भरलेली भांडी आली तर समजून जा की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. हा धनलाभाचा संकेत मानला जातो. धार्मिक कार्यक्रम किंवा पूजा पाहणे. नव्या वर्षात जर तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि एखाद्या मंदिरात पूजा चालू असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. त्यानुसार 2025च्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर अंगणात जर गाईचं वासरू दिसत असेल तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे असं म्हणतात. यामुळे वर्षभर देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहणार आहे हे समजावे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिर किंवा कोणाच्या घरातून किंवा मग मंदिरातूनच मंत्रोच्चार ऐकू येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचाच अर्थ असा की येणारा काळ तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. पहिल्याच दिवशी जर घरात धार्मिक कार्य, लग्न किंवा एखाद्या पूजेचं आमंत्रण येत असेल तर हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की यामुळे तुमची कीर्ती सर्वदूर पसरते. घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. 2025 वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर घराच्या अंगणात एखादा पक्षी घरटं बांधत असेल तर हा एक शुभ संकेत मानला जातो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असं म्हणतात. यंदा 2025चा पहिला दिवस बुधवार आहे. या दिवशी हिरव्या रंगाची फळं, कपडे, चारा, पालेभाज्या किंवा अन्य वस्तू दान द्या. असं म्हणतात की यामुळे कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती मजबूत होते.
तसेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणपती किंवा इष्टदेवतेचे दर्शन नक्की करा. यामुळे नोकरी व्यवसायात यश मिळतं, तसेच जीवनात आनंद टिकून राहतो. ज्योतिषशास्त्रात सांगितलेले असे काही उपाय जाणून घेऊया जे नववर्षाच्या पहिल्या दिवशी केल्यामुळे फायदा होऊ शकतो. काही दिवसातच नवीन वर्ष सुरू होत आहे. हे नवीन वर्ष आनंदाची भेट घेऊन यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. देवी लक्ष्मीची स्वतःवर आणि कुटुंबावर वर्षभर कृपा राहावी, नवीन वर्षात प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत जे केल्यास नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंददायी असू शकतं असं मानलं जातं. हे उपाय कोणते आहेत ते जाणून घेऊया. सूर्याची उपासना करा. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य दिल्याने माणसाचे सर्व रोग आणि गरिबीही दूर होते. खरं तर हा रोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं तसं करणं शक्य नसेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी तरी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्या. त्यामुळे आपल्यावर ग्रहांचा शुभ प्रभाव पडतो असं मानलं जातं. श्री हनुमान पूजा करा. त्यांची पूजा केल्याने वर्षाच्या पहिल्या दिवशी संकट दूर करणाऱ्या भगवान श्री हनुमानाची पूजा करणं अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. या दिवशी हनुमानांची पूजा करून त्यांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करा. असं केल्याने श्री हनुमान मन प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात असं मानलं जातं. त्यामुळे आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. घरी श्रीयंत्राची स्थापना करा. ज्योतिषशास्त्रानुसार धन, कीर्ती आणि सौभाग्य हवं असेल तर घरी श्रीयंत्राची स्थापना करा आणि त्याची रोज पूजा करा. पूजेसाठी दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर श्रीयंत्राला गंगाजलाने स्नान घाला. यासोबतच ओम ह्रीम श्रीम नम हा जप करा. दान करणं शुभ. वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी गरजूंना किंवा गरीब व्यक्तीला ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करणं शुभ मानलं जातं. यासोबतच तांदूळ, दूध इत्यादी दान केल्यानेही शुभ फळ मिळतात. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातलं वातावरणही प्रसन्न राहतं. ओमच्या शक्तीचे रहस्य आगाध आहे. फक्त नामस्मरण करण्याचा असा फायदा होतो. नक्की अनुभवा. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब.